नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे सोमवार आणि तुमच्या सगळ्यांना तर मी सांगितलेलं आहेच की मी सोळा सोमवारचं व्रत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातली पूजा दाखवली होती आणि तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी नेक्स्ट सोमवारी मंदिरात जाईल तर तिथली देखील पूजा दाखवणार आहे. तर मी आज मंदिरात गेले होते, तिथं पण मी थोडंफार शूट केलेलं आहे, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर रोजच्याप्रमाणे म्हणजे प्रत्येक सोमवारी मांडते तशीच ह्या सोमवारी देखील मी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. आणि आज आहे धुलीवंदन, त्यामुळे मी धुलीवंदनच्या दिवशी अशी छान वेगवेगळ्या रंगात रांगोळी काढलेली आहे. आणि रांगोळी काढून झाल्याच्या नंतर माझी कथा वाचून झाली, कथा वाचून आरती करून झाली आणि चुरम्याचा लाडू नैवेद्य दाखवायचा असतो तर तो लाडू देखील मी इथं नैवेद्यासाठी दाखव ठेवलेला आहे. आणि तीन लाडू असतात तर दोन मी डब्यामध्ये भरलेले आहेत, कारण मी आता निघाली आहे मंदिरामध्ये. तर आमच्या घरापासनं जवळच असं आई माता मंदिर आहे, इथं महालक्ष्मीचं खूप मोठं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर असं मार्बलमधलं हे मा आई मातेचं मंदिर आहे. आणि ह्याच मंदिरामध्ये भगवान शंकराचं एक छोटंसं मंदिर आहे. तर इतरही छोटी छोटी मंदिरं इथे आहेत, त्यामुळे मग मी ह्याच मंदिरात येते, जवळ पण आहे आणि ऑफिसवरून यायला उशीर झाला तर मग बरं पडतं. अगदी छोटंसं मंदिर आहे. आज सोमवार आहे तर इथे खूप गर्दी होती, म्हणजे अक्षरशः लाईन लागली होती आणि आम्ही नंबरला बसलो होतो. तर आतमध्ये एक दादा पूजा करत होते, तर मी म्हटलं चला तोपर्यंत मंदिराचं तरी शूटिंग करून घेऊया, म्हणून मी असं मंदिराचं शूट केलेलं आहे. आणि सोमवारमुळे खरंच गर्दी होती, आम्हाला वाटलं उशिरा जाऊया, रात्री गर्दी नसेल, पण अजून पण गर्दीच होती. आणि आज धुलीवंदन असल्यामुळे देवांना रंग लावलेला आहे. आणि या ठिकाणी अशा शिवपार्वतीची मूर्ती आहे, तर शंकर पार्वतीला देखील रंग आज लावलेला आहे आणि पिंडीवरती पण रंग टाकलेला आहे. हे लाल आहे ते रंग आहे, कारण मी तिथे विचारलं कुंकू चालत नाही, तर ते म्हणे नाही रंग आहे ताई तो. आणि नंदीला पण असा रंग वाहिलेला आहे लोकांनी. आज दिवसभर म्हणे गर्दी होती मंदिरात, लोक देवाला सुद्धा रंग टाकण्यासाठी येत होते. तर अशी मंदिरामध्ये मी पूजा सुरू केली, माझा नंबर आला आणि मी अगोदरची ज्यांनी पूजा मांडली होती त्यानंतर मी पाण्याचा अभिषेक करून घेतला आणि ओलं चंदन आणलं होतं मी, तर ओल्या चंदनाने असं शंकराला लावून घेतलं ओलं चंदन. आणि त्यानंतर मी बेलपत्र, फुलं, तांदूळ वाहून पूजा केलेली आहे आणि चुरम्याचा नैवेद्य या ठिकाणी मी दाखवलेला आहे. तर खूप छान वाटतं मंदिरात आल्याच्या नंतर. तर प्रत्येक सोमवारी मला शूट करता येत नाही किंवा जमत नाही. आज सुट्टी होती ऑफिसला आणि मग म्हटलं वेळ काढूनच आले होते, तर म्हटलं चला गर्दी असेल तरी थांबूया आपण आणि ॲटलिस्ट पूजा करतानाच तरी थोडंफार शूटिंग आपण या ठिकाणी घेऊया. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की सोमवारची कथा सांगाल का, तर मी आज या ठिकाणी प्रयत्न करते कथा सांगण्याची. तर सोळा सोमवारचं महत्त्व आणि पूजाविधी कसा, रुद्राभिषेक कसा करायचा हे सगळं तर मी माझ्या व्हिडिओंमध्ये सांगितलेलंच आहे. ती सगळी इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती आहे. तर या ठिकाणी मी सोळा सोमवारची कथा सांगणार आहे. तर ती कथा अशी आहे. आटपाट नगर होते, त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारले. त्याने शंकराचे नाव सांगितले. पार्वती मातेला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील असा शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झाले, देवळात स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण विचारले तर गुरुवाने पार्वतीचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नकोस, तू सोळा सोमवारचं व्रत कर म्हणजे तुझे कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावे. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोमवार सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळात न्यावा, भक्तीने शंकराची षोडशोपचारांनी पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावेत. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावे. असे सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरुवाने ते व्रत केले. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आली. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिले. तिने गुरुवाला विचारले, तुझं कोड कशानं गेलं? गुरुवाने सांगितलं, मी सोळा सोमवारचं व्रत केलं, त्याने माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपल्या रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केले. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटले. दोघांना खूप आनंद झाला. त्याने आईला विचारले, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं काय कारण? पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी ते व्रत केले.
त्या त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितले. त्याने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे सोळा सोमवारचे व्रत केले. समाप्तीनंतर तो दूरच्या प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचे लग्न होते. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली. पुढे राजाने हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथे आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्म संयोगाने ती माळ हत्तीनीने याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. त्यामुळे राजाने आपली मुलगी त्याला दिली. दोघांचे लग्न लावले व नवरा नवरीची बोळवण केली. पुढे काय झाले? राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघे नवरा बायको एका दिवशी खोलीत बसली. बायकोने नवऱ्याला विचारले, कोणत्या पुण्याने मी आपणाला प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्यासाठी पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व तो ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्याने आईला विचारले, मी कोणत्या पुण्याने तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्याने राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. परंतु तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावे असा त्याने विचार केला. अनायासे त्या पुत्राची गाठ पडली. राजाने त्याला पाहिले. तो राजचिन्ह दृष्टीस पडली. राजाने त्याला घरी आणले, कन्यादान केले व आनंदाने त्याला आपल्या राज्यावरती बसवले. इतके होत आहे तो या ब्राह्मण पुत्राचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळात गेला. घरी बायकोला निरोप पाठवला, पाच शेर कणकीचा चुरमा ताबडतोब पाठवून दे. राणीने आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात पाचशे रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्याने पिडशील असा शाप दिला. पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितले. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या वडिलांचे. आपण असे करू लागलो तर लोक आपल्याला दोष देतील. यासाठी असे करणे अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणे हेही तर अयोग्य आहे. मग उभयंतांनी विचार केला आणि तिला नगरातून हाकलून दिले. पुढे ती दीन झाली. रस्त्याने जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथे एक म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला ठेवून घेतले, खाऊ पिऊ घातले. पुढे काय झाले? एके दिवशी म्हातारीने तिला चिवटे विकायला पाठवले. दैवाची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली होती. मोठा वारा आला. सर्व चिवटे उडून गेली. तिने घरी येऊन म्हातारीला सांगितले.
म्हातारीने तिला घरातून हाकलून लावले. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्याच्यावर तिची नजर गेली तसे त्यातले सगळे तेल नाहीसे झाले. म्हणून तेल्याने तिला घालवून दिली. पुढे ती तिथून निघाली. वाटेने जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होते, पण तिची दृष्टी त्याच्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेले. पुढे एक सुंदर तळे लागले. त्यावर तिची दृष्टी गेली तसे त्यात त्या पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेले. रोजच्यासारखे तळ्यावर गोवारी आले. नासके पाणी पाहून परतले. गुरेढोरे तान्हेली राहिली. पुढे काय झाले? तिथे एक गोसावी आला. त्याने तिला पाहिले. कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिने सगळी हकीकत सांगितली. गोसाव्याने तिला धर्मकन्या मानली. आपले घरी घेऊन आला. तिथे राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावेत, काही जिन्स आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्याने विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचे पाप आले आहे असे त्याला जाणवले. ते नाहीसे केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असे ठरवले. मग त्याने शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने राणीबद्दल प्रार्थना केली. शंकराने त्याला सोळा सोमवारचे व्रत करायला सांगितले व आपण अंतर्धान पावला. पुढे गोसाव्याने तिच्याकडून सोळा सोमवारचे व्रत करविले. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. राजाचे दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिले. तसे जाऊन त्यांनी राजाला सांगितलं. राजा व प्रधान गोसाव्याकडे आले. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केले. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतली होती. ती तुझी स्त्री. आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणीग्रहण करून सुखाने नांदा. राजाने होय म्हटले. गोसाव्याला जोडप्याने नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी राजा परत आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदाने रामराज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी देवब्राह्मणाच्या द्वारी गाईच्या गोटी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. तर ही होती सोळा सोमवार व्रताची कथा. ते कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.